सरकारनं इकडून तिकडून आकड्यांची गोळाबेरीज करून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं, पण शेवटी हे पॅकेज फसवच निघालं. त्यामुळं आम्हाला तुमचं पॅकेज नको, तर हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करा आणि karjmafi करा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हे नुकसान न भरून निघण्यासारखं आहे. त्यामुळं सरकारनं इकडच्या तिकडच्या गप्पा न करता थेट मदत करावी, अशी मागणी शेतकरी करू लागले आहेत. काही शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की सरकारकडे नको त्या प्रकल्पावर खर्च करण्यासाठी पैसा आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी पैसा नाही. शक्तीपीठ महामार्ग की ज्याची मागणीच नाहीये, त्यासाठी सरकार ऐंशी हजार कोटी रुपये खर्च करत आहे, परंतु शेतकऱ्यांचं थकलेलं कर्ज माफ करण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीये. शेतकऱ्यांकडे पस्तीस हजार कोटी रुपयांची थकबाकी पेंडिंग आहे. त्यामुळं शेतकरी अडचणीत आलेला आहे. बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नाही. तसंच जर सरकारनं संपूर्ण नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी पन्नास हजार रुपयांची प्रति हेक्टरी मदत जरी केली तरी सरकारचा खर्च हा तीस ते बत्तीस हजार कोटींपेक्षा जास्त नसणार आहे. म्हणजेच karjmafi आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत यासाठी सरकारचा एकंदरीत खर्च पासष्ट ते सदुसष्ट हजार कोटी रुपयांच्या दरम्यान होऊ शकतो. हा कधी? जेव्हा सरकारनं संपूर्ण क्षेत्रासाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत केली तर. परंतु यापेक्षा जास्त खर्च सरकार शक्तीपीठ महामार्गावरती करतं. हा खर्च जवळपास ऐंशी हजार कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. त्यामुळं शेतकरी आता हा प्रश्न विचारू लागले की सरकारला नेमकं शेतकरी जगवायचे की केवळ रस्ते उभे करायचे?